नमस्कार, मी सामाजिक कार्यकर्ता तातेराव भुजंग. तर आज आमच्या चिंचोली लिंबाजी येथे आपल्या करंजखेड नागापूर सर्कलचे भावी जिल्हा परिषद सदस्य प्रकाशजी गाड गाडेकर साहेब यांचे चिरंजीव नितीन गाडेकर आज आमच्या चिंचोली गावी आला असता, तर आमच्या चिंचोली लिंबाजी गावाच्या वतीने त्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला. तर आज ते या चिंचोली परिसरामध्ये आमचे बरेच गावं त्यांच्या सर्कलमध्ये येतात. मग टाकळी असो, गणेशपूर असो, घाटशेंद्रा असो, तर हे कुठेतरी हे लोक चिंचोलीला लागून असल्यामुळे आज प्रचार दौऱ्यानिमित्त आज नितीन भाऊ आमच्या चिंचोली गावामध्ये आले असता, तर आमचे सामाजिक कार्यकर्ते नवाब शेठ यांनी त्यांचा सत्कार या ठिकाणी केलेला आहे. तर नितीन भाऊ, मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये खरंच हा योग तुमचा आहे, कारण तुमच्यावर लोक खूप मोठ्या प्रमाणात प्रेम या ठिकाणी करतात आणि आपले प्रकाशजी गाडेकर साहेबांनी आपलं आयुष्य समाजाच्या सेवेसाठी त्या ठिकाणी अर्पण केलेलं आहे. तर कुठेतरी समाज त्यांना या येणाऱ्या जिल्हा परिषद अ, जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये शंभर टक्के प्राधान्य या ठिकाणी देणार आहे. आणि आज या ठिकाणी आम्ही सर्वजण तुम्हाला या ठिकाणी शुभेच्छा देतो की तुम्ही येणाऱ्या ज्या जिल्हा परिषदची जी निवडणूक आहे याच्यात शंभर टक्के विजय या ठिकाणी होणार आहे. तर तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. धन्यवाद.